अवैधरित्या भारतात राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना देशातून हाकलून दिलं पाहिजे, अशी स्पष्ट भूमिका उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेतली आहे. रत्नागिरीतील एका ग्रामपंचायतीकडून बांगलादेशी नागरिकाला जन्मदाखला दिल्याप्रकरणी विचारलेल्या प्रश्नावर ते बोलत होते. या सर्व प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आली असून संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलं आहे. या प्रकरणात कोणाच्या शिफारसीवरून दाखला देण्यात आला आहे याचीही चौकशी केली जाणार आहे. त्यामध्ये माझ्या पक्षाचा असो किंवा नसो कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, असा इशारा सामंत यांनी दिला आहे.
मी नुसता स्थानिक आमदार नाही, तर मी राज्याचा एक मंत्री देखील आहे. याच्यामध्ये कोणी असू देत, माझ्या माहितीप्रमाणे तिथल्या ग्रामसेवकांना तर सस्पेंड केलेलं आहे. त्याच्यामध्ये जे जे कोण इन्व्हॉल्ड असतील त्यांना कोणालाही पाठीशी घालण्याचा काही प्रश्न येत नाही. याच्या पुढं जाऊन त्याच्यामध्ये काही पक्षाचे माझे पदाधिकारी जर तिथं काम करत असतील तर त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून या बाबतीमध्ये देखील काही निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये मी आहे. परंतु बांगलादेशी व्यक्तीला दाखला देणं ही फार चुकीची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याच्यात अजून 20 दाखले आम्ही तपासलेले आहेत, मिरकरवाड्यातले काही दाखले तपासलेले आहेत आणि माझ्या स्पष्ट भूमिका आहे की इथल्या कुठच्याही स्थानिक मच्छीमाराला त्रास न देता जर काही लोकांच्या शिफारसीनं आणि काही लोकांच्या सांगण्यावरनं ही लोकं जर इकडे आली असतील तर त्यांना हाकलून देणं ही सगळ्यांचीच, मच्छीमारांची आणि आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण शेवटी आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, भारतामध्ये राहतो. अशा पद्धतीचे दाखले घेऊन ते जर बस्तान अशा छोट्या छोट्या जिल्ह्यांमध्ये बसवणार असतील तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल आणि ती भूमिका मंत्री म्हणून नक्की माझी आहे. तुम्हाला मी स्पष्ट सांगतो की ज्यावेळी मला हे कळलं त्यावेळीच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगून त्या संबंधित अधिकाऱ्यावर आपण पहिली कारवाई केलेली आहे. त्याच्यानंतर मला जे कळलंय, मी अजून त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला नाही, तो मला अधिकार नाही, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की काही लोकांच्या शिफारसीनं मी दाखले दिले, त्यांची देखील चौकशी होईल. तुम्ही पण शिरगावमधले उपसरपंच होता, आता त्याच्यामुळं कुणी कुणी काय काय शिफारस केल्या आहेत, हा उद्योग केलेत ते. पण एक आहे, पक्षाचा असू दे पक्षाचा नको असू दे, अशा वाईट प्रवृत्तीला माझ्याकडे मी थारा देणार नाही. कारण हे नुसतं जिल्ह्याच्या दृष्टीनं नाही, नुसतं राज्याच्या दृष्टीनं नाही, देशाच्या दृष्टीनं अतिशय घातक आहे आणि असं कोणी करू देखील नाही. माननीय पोलीस अधीक्षकांची ऑलरेडी माझी चर्चा झालेली आहे आणि याच्यावर ते देखील संबंधितांवर चौकशी करून कारवाई करणार आहेत. आणि हे आम्ही मिशन म्हणून राबवू की अशा पद्धतीच्या नोंदी कुठच्या ग्रामपंचायतीमध्ये झाल्या आहेत का. मी काय सांगितलं की माझ्या स्पष्ट सूचना पोलीस डिपार्टमेंटला देखील झालेले आहेत. आणि तुमच्या साक्षीनं पुन्हा एकदा सांगतो की मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी प्रत्येक ग्रामपंचायतीचा, जेवढ्या ग्रामपंचायती आहेत तेवढ्या ग्रामपंचायतीचा दिलेल्या दाखल्याचा रिव्ह्यू घ्यावा आणि याच्यामध्ये त्यांना जर कोण गिल्टी वाटत असतील त्यांनी योग्य ते त्यांच्या अधिकारामध्ये कारवाई करावी.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.